आणि मग आम्ही आज ठरवले की सिंहगडला जायचं, कारण की मी कधीच आले नव्हते आणि ज्योती म्हटली की तुला पण बघायचं आहे, तर आज सो आपण फिरायला जाऊया. तर आम्ही सिंहगडला आलो. आल्यानंतर आम्हाला खाली गाडी अडवली आणि त्यांनी सांगितले की स्कॅनर दाखवला की तुम्हाला स्कॅन करावं लागेल पे पैसे आणि मग वरती जावं लागेल.
पण आम्ही कोणाला स्कॅन केलं नाही, आम्ही कोणाला पैसे दिले नाही.
आम्ही एवढ्या आगाऊ आहोत ना की आम्ही स्कॅनरवरती पैसेच पाठवले नाही.
मारला ना आम्ही.
त्यांना म्हटलं असं नाही जाऊ शकत का आम्ही?
ते बोलले जावं, तुमच्याकडे पाणी नाही तर जावं तसंच.
ते म्हणले जावं. मग आम्ही असंच आलो. त्याच्यानंतर खूप पुढे आल्यानंतर पुन्हा पुन्हा तसंच झालं. पुन्हा एक स्कॅनर आला आणि ते म्हणले की पे करावं लागेल. आम्ही खूप आगाऊ आहोत, खूप म्हणजे खूप. आम्ही तिथून फास्ट गाडी घेऊन निघून आलो, पण आम्ही कोणालाही पैसे नाही दिले. का द्यायचे ना, आम्ही काही घाण करायला चाललेत का सिंहगडला? ते म्हणतात की तुम्ही कचरा करणार आहेत वरती. नाही, आम्ही कचरा नाही करणार, आम्ही खाऊन पिऊन आलेलो आहोत. सो त्यामुळे आम्ही कुठेच दिले नाही. वरती आलो, खूप एन्जॉय करतोय, खूप मस्त वाटते वातावरण इथलं. आणि आज आहे संडे, सो संडेमुळे आज सगळेजणच फिरायला येतात सिंहगडला आणि छान वाटतंय. मी पहिल्यांदा आली आहे. तर
आणि तुमचे कोण भाऊजी आहेत वाटतं, वाट बघतात ते तुमचे कल्याण दरवाजा.
हा, आणि आमचे भाऊजी खूप वेळ झाला आमच्या आधी ते तर ट्रेकिंग करतायत. सो आम्हाला म्हटलं ते की ट्रेकिंगला या, पण मी म्हटलं नाही, आम्हाला एवढं चालता नाही येणार, आम्ही पायथ्याला गाडी घेऊन आलोय आणि ते आता आमची वाट बघतात कल्याण दरवाजा तिथे. सो आता आम्ही त्यांना भेटणार आहोत भाऊजींना. लाडाची मेहुणी आहे ना, तर ते खूप वेळ झाला वाट बघते <laughs> मेहुणीची, आतुरतेने. नाही,
शेवटी मेहुणीचा फोन लागला पण बायकोचा फोन लागला नाही.
शेवटी मेहुणीचा फोन लागला पण बायकोचा नाही लागला. आणि मला फोन केला की कुठे आहेत, लवकरात लवकर या. ते नशिबाने भेटली ना त्यांना चांगली मेहुणी.